वस्त्रनगरी इचलकरंजीमध्ये कर्नाटकी बेंदुरानिमित्त झालेल्या मानाच्या पारंपरिक कार्यक्रमात धाकल्या पाटलांच्या बैलानं कर तोडला. शतकोत्तर परंपरेनुसार इचलकरंजी शेतकरी तरुण बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं झालेल्या कार्यक्रमात विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला विजेत्या स्पर्धकांनी भव्य मिरवणुका काढत हजेरी लावली. हा पारंपरिक कार्यक्रम पाहण्यासाठी नागरिकांनीही मोठी गर्दी केल्यानं गावभाग परिसराला यात्रेचं स्वरूप आलं होतं.
इचलकरंजीत कर्नाटकी बेंदूर उत्साहात साजरा करण्याची प्रथा आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनी गाय बैलांना न्हाऊ माखू घालून त्यांची सजावट केली, औक्षण केलं आणि गोडधोड नैवेद्य खाऊ घातला. काहींनी मातीच्या बैलांची मनोभावे पूजा करून नैवेद्य दाखवला. बैलांना सजवण्यासाठी लागणाऱ्या साहित्य खरेदीसाठीही बाजारपेठेत गर्दी दिसत होती. खिलारप्रेमी तरुणाई दिवसभर सजवलेल्या बैलांची भागाभागा सवाद्य मिरवणुका काढताना दिसत होते. शहर परिसरात अनेक ठिकाणी कर तोडण्याचा कार्यक्रमही पार पडला. त्यानंतर शतकोत्तर परंपरेनुसार इचलकरंजी शेतकरी तरुण बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं कर्नाटकी बेंद्रानिमित्त विविध स्पर्धा झाल्या होत्या. या स्पर्धेतील विजेत्यांनी सायंकाळी डॉल्बीच्या दणदणाटात पारंपरिक कर तोडणीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. अशा तब्बल चोवीस मिरवणुकांना पोलिसांनी परवानगी दिली होती. त्यामुळं गावभाग परिसराला यात्रेचं स्वरूप आलं होतं. यावेळी उत्सव कमिटीच्या वतीनं झालेल्या लाकूड ओढणे शर्यतीत लहान गटात गणेश साळुंखीनं प्रथम, बिलाल पटवेगारनं द्वितीय, चंद्रकांत सातपुतेनं तृतीय तर मोठ्या गटात यश बेलेकरनं, दीपक पाटील आणि चंद्रकांत बंडगर यांच्या बैलांनी बक्षिसं मिळवली. सुट्टा बैल पळवणे स्पर्धेत बादल ग्रुपच्या बैलानं प्रथम, हरीश खरात यांच्या बैलानं द्वितीय तर उमेश कोळेकर यांच्या बैलानं तृतीय क्रमांक मिळवला. या विजेत्यांसह जनावरांच्या प्रदर्शनातील विजेत्यांना कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं वितरण करण्यात आलं. त्यानंतर अलोट गर्दीत देवाशिष पाटील, शिवांशिष पाटील यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीनं कर तोडण्याचा कार्यक्रम झाला. यावेळी धाकल्या पाटलांच्या बैलानं कर तोडला. कार्यक्रमाला उत्तम आवाडे, प्रकाश दत्तवाडे, बाबासाहेब पाटील, गजानन लोंढे, आर के पाटील, किशोर पाटील, राहुल घाट उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बेंदूर कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब कलाकते, उपाध्यक्ष नंदू पाटील, अहमद मुजावर, पापालाल मुजावर, शांताप्पा मगदूम, राजेंद्र बचाटे यांनी परिश्रम घेतले.